नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंडे कसे बनवायचे ह्याची रेसिपी पाहणार आहोत. जशी आपण पुरणपोळी बनवतो त्याच प्रकारे आपल्याला हे पुरणाचे दिंडे बनवायचे आहेत. स्टीम करून हे दिंडे बनवले जातात. सविस्तर कृतीनुसार आपण ही रेसिपी पाहणार आहोत आणि पुरण सहसा पातळ होण्याचे कारण काय हे देखील आपण पाहणार आहोत. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इकडे मी कुकरमध्ये 1 तांब्या पाणी घेतलं आहे. त्यात कलर येईपुरता चिमूटभर हळद टाकली आहे आणि आपली डाळ ही मऊसर शिजावी म्हणून मी त्यात 1 चमचा तेल टाकत आहे आणि चिमूटभर मीठ टाकून हरभऱ्याची डाळ जी मी अर्धा तास आधी भिजत घातली होती आत्ता आपण ती टाकून कुकरचे झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या घेणार आहोत, ज्यात आपली डाळ पूर्णपणे शिजवून तयार होते. आत्ता आपण डाळ शिजेपर्यंत कणिक मळून घेऊयात. त्यासाठी मी इकडे गव्हाचे पीठ घेतले आहे 1 वाटी, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि रंग येण्यासाठी थोडीशी चिमूटभर हळद टाकले. हे तुमच्यावर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही टाकू शकतात किंवा नाही. आणि इकडे मी तेलाचे मोहन देऊन कणिक आधी मळून घेत आहे. त्यानंतर जसजसं पाण्याची आवश्यकता लागेल तसतसं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक ही आपल्याला मऊसूद मळून घ्यायची आहे. जशी आपण पुरणपोळीसाठी कणिक मळतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आपली कणिक मळून तयार झालेली आहे. आता मी त्यावर परत थोडेसे तेल टाकून ती हलक्या हाताने परत मळून घेत आहे. आता कणिक मळून झाल्यानंतर आपण ती अर्धा तास ते पाऊण तासासाठी झाकून ठेवणार आहोत, ज्याने ती कणिक व्यवस्थित मुरेल. इकडे आपली डाळ देखील शिजवून तयार झालेली आहे. आता आपण ती गाळून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपली डाळ किती व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ती गाळून घेऊयात. गाळून म्हणजेच इकडे आपण डाळ आणि पाणी हे वेगवेगळं करून घेणार आहोत आणि जे पाणी वेगळं होते त्याच पाण्याची आपण आमटी बनवतो. आता 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, ज्याने डाळ थंडी होईल आणि त्यातलं सर्व पाणी निघून जाईल. पुरण हे पातळ ह्याच्यामुळेच होते कारण आपण त्यामधले पाणी हे व्यवस्थित निथळून घेत नाहीत, म्हणून आपल्याला या डाळमधलं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पुरण हे व्यवस्थित घट्टसर होईल. डाळ ही थंड झाली आहे. आता आपण पुरण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इकडे एका कढईमध्ये ती सर्व डाळ टाकत आहे आणि त्यामध्ये जेवढी वाटी आपण डाळ घेतली तेवढ्याच वाटी गूळ देखील घेत आहोत. पुरणपोळी करताना, दिंडे करताना असेच प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. पुरण कोरडे होण्याचं कारण म्हणजे आपण गूळ हा मऊ घेत नाही तेव्हा आपलं पुरण हे कोरडं होते, म्हणून गूळ घेताना नेहमी गूळ हा मऊ असला पाहिजे, जेणेकरून आपलं पुरण देखील मऊ होते. गॅस चालू केला आहे. आता आपण हा गूळ डाळमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपलं गूळ डाळमध्ये पूर्णपणे वितळून गेलेला आहे.
आता सध्या हे पुरण खूप पातळ आहे, ते आपण सतत मिक्स करत राहूया जेणेकरून ते घट्ट होईल. मीडियम गॅसवरच आपल्याला पुरण शिजवायचं आहे आणि भांडं देखील आपल्याला जाडबुडाचं घ्यायचं आहे जेणेकरून पुरण खाली करपणार नाही. पुरण हे सतत हाताने मिक्स करत राहायचं आहे जेणे ते लवकर घट्ट होईल. तुम्ही बघू शकतात आपलं पुरण हे घट्ट झालेलं आहे. आता आपण ते थोडं थंड झाल्यावर पुरण गाळायच्या गाळणीतून गाळून घेऊयात. आपलं पुरण गाळून तयार झालेलं आहे. त्यामध्ये थोडी वेलची पूड आणि जायफळ टाकून ते मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात पुरण तयार झालेलं आहे. आता आपण दिंडे करायला घेऊयात. दिंडे उकळवण्यासाठी आपल्याला गरम पाण्याची गरज पडेल, म्हणून मी इकडे दिंडे बनवायच्या आधी पाणी उकळवण्यासाठी ठेवले आहे. आता आपण दिंडे बनवूयात. आपली कणिक देखील चांगली मुरलेली आहे. आता मी ती परत एकदा थोडा तेलाचा हात लावून मळून घेत आहे. कणिक मळून झाल्यानंतर मी इकडे कणकेचा एक छोटासा मुंडा घेतला आहे, तो लाटून घेणार आहे. जसं आपण पुरणपोळीसाठी पोळी लाटतो त्याच प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. फक्त याचा आकार आपल्याला पुरीपेक्षा थोडा मोठा ठेवायचा आहे. अगदी पातळ असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्यानंतर मी त्यामध्ये पुरणेचा एक छोटासा गोळा तयार करून त्यामध्ये टाकत आहे. तुम्ही बघू शकतात पुरण टाकून झालेलं आहे. पुरण हे आपल्याला जास्त टाकायचं आहे. पुरण टाकून झाल्यानंतर आपण त्याला चौघं साईडून तूप लावून घेणार आहोत. तूप लावून झाल्यानंतर आपण त्याची चौघी साईडून घडी घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात ह्याला तुम्ही करंजीचा आकार देखील देऊ शकतात. खूप आकारांमध्ये हे दिंडे बनवता येतात. आपल्या इकडे एक दिंडी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ह्याचे असेच अनेक दिंडे बनवून घेणार आहोत. त्यात मी एक साधी कानोळी देखील बनवली आहे, ती देखील तुम्ही बघू शकतात. आता इकडे मी सर्व कणकेचे दिंडे बनवून घेत आहे. इकडे मी कानोळी बनवते, त्यासाठी देखील मी हिला जशी आपण पुरणपोळी लाटतो त्याच प्रकारे बारीक पोळीसारखी लाटून घेत आहे. पातळ अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यावर मी तूप लावून ती त्रिकोणी आकारांमध्ये त्याची घडी घालून घेणार आहे. प्रत्येक घडी घालताना आपल्याला तूप लावायचं आहे. आता ही आपली साधी कानोळी तयार झालेली आहे. ह्याच्यात पुरण मी टाकलेलं नाही आहे. हे तुम्ही नुसतं दुधासोबत देखील खाऊ शकतात. असंच करून मी इकडे सर्व दिंडे कानोळी बनवून घेतलेले आहेत. आता आपण ते वाफवून घेऊयात. इकडे मी वाफवण्यासाठी जे भांडं घेतलं आहे त्याला चांगलं तेल लावून घेतलं आहे. तुम्ही केळीचं पान किंवा बटर पेपर देखील ठेवू शकतात, ते नसेल तर तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे. हे आपण 5 मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटात आपले दिंडे तयार होतात. त्यावर थोडं तूप टाकून मी ते वाफवून घेत आहे.
5 मिनटं झालेले आहेत. आपले दिंडे व्यवस्थित वाफवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात किती चांगल्या प्रकारे ते फुललेले आहेत. तुम्ही हे दिंडे जसे आपण पुरणपोळी दुधात चुरून आणि त्यासोबत तूप खातो तसेच आपल्याला हे दिंडे देखील खायचे आहेत. पुरणपोळीपेक्षा हे दिंडे खायला अगदी चविष्ट लागतात. तुम्ही देखील ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी वाटली आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच पारंपरिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.